नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली मिरज रोडवरील बेथल नगरमध्ये महिलेचा प्लॉट हडप करून आई आणि मुलीस जिवंत जाळल्याचा प्रकार महात्मा गांधी पोलीस चौकीने हाणून पाडला, परंतु शिवाजी माने व अशोक माने यांना अटक नाही. बेथेल नगरमध्ये सीताबाई जाधव व त्यांची मुलगी यांच्या मालकीचा प्लॉट शिवाजी माने व अशोक माने व अनिल जाधव, सचिन जाधव यांनी हडप केला असून सदर प्लॉटची मागणी सीताबाई जाधव यांनी केली असता शिवाजी माने व अशोक माने यांनी या मायलेकींना बेदम मार मारहाण करून खोलीत बंद करून गॅस कनेक्शन चालू करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असता सोनिया जाधव हिने पोलिसांना फोन करून बोलावून घेतले. तात्काळ पोलिसांनी बंद केलेल्या खोलीची कडी काढून गॅस बंद करून या मायलेकीचा प्राण वाचवला. परंतु महात्मा गांधी पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांनी या मायलेकीची तक्रार न घेता त्यांना पिटाळून लावले व आरोपींवर कोणतीही कारवाई न करता फिर्यादींवर दमदाटी करण्यात आले. हा प्रकार आवाज मीडियाशी बोलताना त्यांनी आम्हाला न्याय द्या अशी मागणी केली आहे.
माझं नाव सीताबाई मोहन जाधव. मी राहणार बेथल नगरमध्ये पाचवी गल्ली. माझी जी अवस्था झालेली आहे, सत्य परिस्थिती तुम्हाला सांगते की माझ्या नवऱ्याला डोक्यात काट्या घालून जखमी करून ते माझा नवरा त्यात मृत्यू झालेला आहे. आणि त्याच्यानंतर बी माझ्या मुलीवर आणि माझ्यावरती लोक अन्याय करत आहे ते ती न्याय तुम्ही घ्यावं. पोलीस स्टेशनला आमची दखल घेईना ते. वारंवार ती लोक आम्हाला धमक्या द्यायला, ते जीव मारण्याचा प्रयत्न केले तरी सुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कडक कारवाई केलेली नाही. मारुती माने, शिवाजी मारुती माने, अनिल आप्पा जाधव, सचिन आप्पा जाधव
हे तुमच्या डोक्याला काय लागलंय?
त्यांनी हाणलेलं आहे मला दहा तारखेला
कधी आहे? हां, काय कसं कसं घडला प्रकार हे?
रात्री एक वाजता दाराला दगड मारलेत. दगड मारल्यानंतर मी कशाचा आवाज आला म्हणून मी बाहेर आले. दरवाजा उघडला. उघडल्या उघडल्या माझं तोंड दाबून आत नेले. नेल्यानंतर माझ्या मुलगी ओरडताना मुलीच्या गळ्याला चाकू लावलेत, वरडायचं नाही म्हणून. आणि माझं डोकं भिंतीला आपटलंय धरून. रक्त ज्या वेळेस येताना मला सोडलेत का तर मी कोर्टात दावा ठोकलाय, दावा मागं घे म्हणून त्या दिवशी आम्हाला रात्रीचं मारले.
बरं.
पोलीस दोन आले होते. पोलीस आल्यानंतर त्यांनी काय केले, पंचनामा करू दिले, जाऊ दिले. आम्ही दोघी जण गाडीवर कृपामाईला येत होतो. येताना मागं रिक्षा लावलेत. शिवाजी माने, अजय माने आणि आणि सूरज माने मागणं गाडी आमची ठोकरायची होती, तोवर माझ्या मुलीनं गाडी साईडला घेतली, झाडात कोंबले. कोंबल्यानंतर आम्ही उठून दोघीजण पळत जाऊन हॉटेलात पडलो. पडल्यानंतर आमचा मार थांबला. पुन्हा आमचा मेहुणा सोडवायला पोलिसांना फोन करत होता. पोलिसांना फोन का करतो म्हणून त्याला पण हाणमार केले. मग आम्ही गांधी चौकीला गेलो कंप्लीट घ्या म्हणून, तर गांधी चौकीला सरळ म्हणतात की तुमची नोंद आहे की काल तुम्ही जावा जावा म्हणल्यानंतर एका पत्रकाराचं फोन आलं. फोन आल्यानंतर आम्ही पोलिसांना धावताना फोन काय त्यांनी घेतला नाही, कट केलं. आम्ही दोघी जण असं करायला लागले म्हणून बडबडताना नोंद करूनच ते घेतली.
जाधव, राहणार बेथलेम नगर. दोन हजार सोळा रोजी म्हणजे तेरा आठ दोन हजार सोळा रोजी माझ्या वडिलांनी आमचं घर फसवून आमच्या त्यांच्या नावावर म्हणजे अशोक मारुती माने, शिवाजी मारुती माने यांच्या नावावर केले त्या दोघांनी. म्हणताना माझे बाबा त्यांना विचारले की माझं घर माझ्या नावावर करून द्या आणि माझं काय असेल ते चार लाख रुपये अशोक मानेंनी घेतलेलं ते बाबा माझ्या मला दे, असं म्हणताना माझ्या वडिलांच्या डोक्यात काट्या घातल्या आणि त्या दरम्यान त्या दरम्यान चार चार दिवसानंतर म्हणजे तेरा दहा तेरा आठ दोन हजार सोळा त्यानंतर अठ्ठावीस आठ दोन हजार सोळा रोजी त्यांचा मृत्यू झाला.
ईटभट्टी व्यवसायाला त्या हानमारमुळं
त्या वारल्यानंतर आम्ही गांधी गांधी चौकला तक्रार नोंद नोंदवायला गेल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनने कोणतीही तक्रार नोंद करून घेतली नाही.
आणि त्या त्या आणि
त्यानंतर त्यांनी आम आमचे जे कागदपत्र वडिलांचे होते ते सगळे त्या आरोपां आरोप्यांनी जाळून टाकले, म्हणजे नष्ट केले.
नाव सांग.
म्हणजे अशोक मारुती माने, शिवाजी मारुती माने व दोन त्यांचे मेहुणे अनिल जाधव आणि सचिन जाधव यांनी ते पुरावे नष्ट केले आणि आम्हाला धमकी दिली की तुम्ही जर पोलीस स्टेशनात गेला तर हे तुमचे तुमचे चार लाख रुपये आणि हे तुमचं घर तुमच्या नावावर करून देणार नाही. त्यामुळे आम्हाला वारंवार त्यांचा म्हणजे दबावामध्ये आम्ही राहिलो तरी अजून त्यांनी त्रास देतच आहेत आणि आम्ही वारंवार त्रा वारंवार गांधी पोलीस चौक ते
गॅसचं गॅसचं सांग मारलेली एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला
काय घटना घडली?
एकोणीस डिसेंबरला आईला आई म्हटली माझं घर आणि माझं हे माझे पैसे तू दे बाबा, हे अशोक माने आणि शिवाजी माने यांना बोलली. तर त्या दिवशीही तिला मारहाण केली, मलाही मारहाण केलं.
रात्री घरात घुसून घरात घुसून
रात्री अकरा नंतर ही घटना घडली आणि गॅस सुरू करून रात्री घरात अकरा नंतर गॅस सुरू करून बाहेरून कडी घातली आणि बा जेव्हा पोलीस आले तेव्हा त्यांनी ती कडी उघडली आणि आम्ही
पोलीस गॅस बंद केला.
गॅस बंद केला.
मीच फोन लावला होता.
त्यानंतर त्यानंतर आम्ही गांधी चौकला गेलो, त्यांनी आमची नोंद घेतली पण कोणतीही ॲक्शन घेतली नाही. आम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी गेलो की तुम्ही ॲक्शन का घेतली नाही त्या आरोपींवर, म्हणजे शिवाजी मारुती माने, अशोक मारुती माने, सचिन जाधव, अनिल जाधव, तर पोलीस सरळ म्हणतात तुमचा काय हात मोडला का पाय मोडला की तुमची ॲक्शन घ्यायला का तुम्हाला रक्त आलं.
येणार
म्हणजे तुमची मागणी काय आता? तुमची मागणी काय आता?
आमची फक्त एवढीच माग आमची मागणी एवढीच फक्त आहे की आम्हाला आमचे घर आणि पैसा भे पैसे मिळावे आणि आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे.
आमची मागणी आम्हाला न्याय मिळवून द्यावं. न्याय
आणि माझ्या वडिलांच्या मृत्यूला जे लोक कारणीभूत आहेत त्यांना चांगली शिक्षा भेटावी, ही आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला न्याय न्याय मिळवून द्यावा ही एवढी विनंती तुमच्या.
ही आमची अपेक्षा आहे. आम्ही दोघ.